ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. नमस्कार, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या या आध्यात्मिक प्रवासात. तर आज आपण अध्याय 12वा बघणार आहोत. या अध्यायामध्ये भक्तियोगाची माहिती सांगितली आहे. भगवान श्रीकृष्ण 12व्या अध्यायात श्रीकृष्ण अर्जुनाला भक्तियोगाचे महत्त्व सांगतात. या अध्यायात भक्तीचा मार्ग, भक्तीचे गुणधर्म आणि भक्तीवर प्रकाश टाकला आहे. अर्जुन म्हणतो, हे श्रीकृष्णा, जो नेहमी तुझी भक्ती करतो आणि जो अविनाशी अव्यक्त ब्रह्माची उपासना करतो त्यामध्ये सर्वश्रेष्ठ कोण आहे? श्रीकृष्ण म्हणतात, ज्याने मन माझ्यामध्ये स्थिर आहे, जो नित्य श्रद्धेने माझी भक्ती करतो आणि तो माझ्यावर निष्ठा ठेवतो, तो मला सर्वश्रेष्ठ आहे. जो सर्व प्राण्यांशी द्वेष न करता मैत्री आणि करुणा ठेवतो, जो अहंकार आणि आसक्तीपासून मुक्त आहे, सुख दुःखात समभाव असतो आणि क्षमाशील असतो, असे भक्त मला प्रिय आहे. म्हणजे भगवान श्रीकृष्ण असं म्हणतात की जे एकनिष्ठेने माझी भक्ती करतात आणि ते कोणत्याही प्राण्यामध्ये, समजा मनुष्यामध्ये भेदभाव करत नाही आणि सहनशीलता आणि क्षमता ठेवतात, ते भक्त मला प्रिय आहे. जो ईश्वर प्राप्तीसाठी प्रयत्न करतो तो साधक भक्त असतो. जो जिज्ञासाने ईश्वराची ज्ञानाची इच्छा करतो तो कुतूहल भक्त असतो. जो संकटातून सुटका मिळवण्यासाठी प्रार्थना करतो तो संकटमुक्त भक्त असतो. जो ईश्वराला अमृत आत्मरूप मानतो तो आणि श्रीकृष्ण म्हणतात की तो ज्ञानी भक्त आहे, तो अत्यंत प्रिय आहे. भक्तांचे अनेक गुणधर्म आहेत. अहंकारविहीन सर्व सर्व प्राण्यांशी मैत्री आणि करुणा, क्षमशील, संतोषी आणि मनावर नियंत्रण असलेला, समदृष्टी ठेवणारा. याचा अर्थ असा होतो की जो श्रीकृष्ण सांगतात की जो भक्त मनबुद्धीचा आणि शरीराने माझी भक्ती करतो तो मला अत्यंत प्रिय आहे. भक्तियोग ही ईश्वर प्राप्तीसाठी सर्वोत्तम मार्ग आहे. श्रीमद् भागवद्गीतेमध्ये ब्रह्मविद्या आणि योगशास्त्र याचे ग्रंथ श्रीकृष्ण आणि अर्जुनाने संवाद रूप सांगितला आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, माझ्या ठिकाणी मन एकाग्र करून निरंतर माझ्या भजनात ध्यानात रमतो, मग्न होतो, तो अतिशय श्रेष्ठ श्रद्धेने युक्त होऊन मज समजून परमेश्वराला भजतो, तो मला योग्यामधील अतिउत्तम योगी वाटतो, तो मला सर्वात प्रिय भक्त आहे. रामकृष्ण.